दरम्यान ज्या जागेवरून हा सगळा वाद सुरू होता, ही जागा ज्याच्या मालकीची आहे त्या जाधव कुटुंबियांनी आपल्या जीवाला धोका असल्याची भीती व्यक्त केली आहे. ती जागा महारवतनाची असून जाधव कुटुंबियांनी या जागेचा प्रमोद रांका यांच्याशी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करार केलेला होता, मात्र त्यांनी तो पूर्ण केलेला नाही. आमदार गणपत गायकवाड यांचा कोणताही संबंध नसताना त्यांनी त्या जागेत बांधकाम सुरू केलं, तसंच आपल्याला जातीवाचक शिवीगाळ केली असा आरोप जाधव कुटुंबियांनी केला आहे.
हे गणपत गायकवाड आहेत आमदार, हे जबरदस्ती तिथेशा कंपाऊंडचं काम चालू करत होते आणि त्यांचा त्या जागेशी काही संबंध नाही. आमचा आहे तो ज्या प्रमोद जे रंका आहे त्याच्याशीच व्यवहार झालेला आहे. आणि हा गणपत गायकवाड आहे ह्यो आता 31 तारखेपासूनच समोर आलेला आहे. मागणी हेच आहे का त्याच्यावर काय कारवाई झाली पाहिजे ना. त्यांनी इतक्या मोठ्या माणसावर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला तर तो त्याच्यापासून आम्हाला धोकाच आहे.